नागपूर म्हटलं की दोनच गोष्टी आठवतात, एक म्हणजे संत्री आणि दुसरी मारबत. मारबत म्हणजे दुष्टशक्ती, रोगराई आणि वाईट गोष्टींना हकलून देण्याचा एक खास उत्सव. हा सण पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तान्या पोळ्याला येतो. ऑगस्ट सप्टेंबरच्या सुमारास मोठमोठ्या मूर्त्या बनवून त्यांची मिरवणूक काढायची आणि शेवटी जाळायची, जेणेकरून सगळं वाईट दूर जाईल असा यामागचा विश्वास. गेल्या 140 वर्षांपासून हा उत्सव नागपुरात धमाल उडवतोय आणि इथल्या संस्कृतीचा तो अविभाज्य भाग बनलाय. विशेष म्हणजे ही प्रथा फक्त नागपुरातच साजरी होते आणि ती इथल्या लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय. कशी सुरू झाली ही प्रथा आणि ती का साजरी करतात या व्हिडिओमधनं जाणून घेऊ. मारबतची सुरुवात झाली 1881 मध्ये, जेव्हा काळी मारबत पहिल्यांदा बनवली गेली. त्यानंतर 1885 मध्ये पिवळी मारबत आली. खरं सांगायचं तर ही प्रथा ब्रिटिशांच्या जुलमांविरुद्ध बंड पुकारण्यासाठी सुरू झाली होती. त्या काळात भोसल्यांची राणी बकाबाई ब्रिटिशांना शरण गेली आणि लोकांमध्ये प्रचंड राग होता. काळी मारबत ही त्याच रागाचं प्रतीक आहे, तर पिवळी मारबत ही ब्रिटिश राजवट, रोगराई आणि वाईट गोष्टी दाखवते. काही जण म्हणतात ही प्रथा पुतना राक्षसिनीच्या कथेशी जोडली, जी बालकृष्णाला मारायला आली होती. शेतकरी मंडळींनी ही प्रथा सुरू केली होती. पोळ्याच्या दिवशी मातीच्या बाहुल्या बनवून घरात ठेवायच्या आणि तान्ह्या पोळ्याला त्या जाळायच्या, जेणेकरून कीटक आणि वाईट गोष्टी नष्ट व्हाव्यात. ब्रिटिश काळात धार्मिक मिरवणुकींना परवानगी होती, म्हणून तेली समाजाने यातून निषेध व्यक्त केला. स्वातंत्र्यानंतर ही प्रथा बदलली आणि आता ती भ्रष्टाचार, दहशतवाद, महागाई यांसारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करते. मारबत फक्त धार्मिक उत्सव नाहीये, तर त्यात सामाजिक आणि सांस्कृतिक रंगही. इडापिडा घेऊन जागे मारबत असं गात गात लोक या मिरवणुकीत सामील होतात. त्यामुळे रोग, दुर्भाग्य आणि सामाजिक वाईट गोष्टी दूर होतात असा विश्वास आहे. गावाकडचे लोकही हा उत्सव बघायला नागपुरात येतात. स्वातंत्र्यापूर्वी हा ब्रिटिशांविरुद्ध निषेध होता, तर आता समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी तो साजरा केला जातो. उदाहरणार्थ दारूबंदी, भ्रष्टाचार यांसारख्या गोष्टींवर लोकांचं लक्ष वेधलं जातं. शिवाय हा उत्सव शेतकऱ्यांच्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो, कारण तो पोळ्याशी जोडलाय. नागपूरची एकजूट आणि उत्साह या सणातून दिसतो. मारबताची तयारी ही मे महिन्यापासूनच सुरू होते. बांबू, माती आणि कागदापासून भव्य मूर्त्या बनवल्या जातात. उत्सवाच्या दिवशी सकाळी या मूर्त्यांना पूजा करून मिरवणुकीसाठी तयार केलं जातं. मिरवणूक इटवारी, सीताबर्डी, जुना नागपूर अशा गल्ल्यांमधनं निघते, जी 5 ते 10 किलोमीटर लांब असते. हजारो लोक ढोल ताशांच्या गजरावर नाचत असतात, गात असतात आणि संध्याकाळी नंतर या मूर्त्या जाळल्या जातात. या दोन मूर्त्या असतात. मुख्य मूर्ती म्हणजे काळी मारबत आणि दुसरी पिवळी मारबत. काळी मारबत ही दुकानदार मंडळी बनवतात, तर पिवळी मारबत ही तेली समाज तयार करतो. अलीकडे लाल आणि भुरी मारबतही सुरू झाली आहे. बडग्या म्हणजे छोट्या मूर्त्या, ज्या दारू, महागाई यांसारख्या वाईट गोष्टी दाखवतात आणि त्यावर काही फलक लावलेले असतात. मिरवणुकीत ढोल, ताशे, नाचगाणी यांचा जल्लोष असतो. ही मिरवणूक शहराच्या पूर्व भागातून जाते आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. मारबत ही फक्त धार्मिक प्रथा नाहीये, तर सामाजिक जागरूकतेचंही एक साधन आहे. यात नाच गाणं, नाटक, गाणी यांचा समावेश होतो. त्यामुळे महाराष्ट्राचा वारसा दिसून येतो. तेली समाज, दुकानदार असे सगळे समाज एकत्र येऊन हा सण साजरा करतात, त्यामुळे एकजूट दिसून येते. इथे येणाऱ्या पर्यटकांसाठी हा एक वेगळा अनुभव असतो. मारबत ही नागपूरची खास ओळख आहे, जी इतिहास, संस्कृती आणि सामाजिक जागरूकता एकत्र आणते.
गेल्या 140 वर्षांपासून हा उत्सव वाईट गोष्टींचा निषेध व्यक्त करतो आणि लोकांमध्ये उत्साह आणतो. दरवर्षी हजारो लोक यात सामील होतात. ही प्रथा फक्त एक उत्सव नाहीये, तर सामाजिक बदलाचं एक साधन आहे, जे पुढच्या पिढ्यांपर्यंत टिकणार आहे. तुम्ही कधी या उत्सवात भाग घेऊन हा अनुभव घेतला असेल तर तुमचा अनुभव काय होता तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.